बालमित्रांनो नमस्कार. गमभन मराठी भाषे कार्यशाळेच्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत. मी मायरा खय्याम शेख. मी एंजल्स इंटरनॅशनल स्कूलमध्ये 5th स्टँडर्डमध्ये शिकते. आज मी भाऊबीज ह्या विषयावर माहिती देणार आहे. चला सुरू करूया. बालमित्रांनो, सगळ्यांचे लाडका दिवस म्हणजे भाऊबीज. लहान मित्रमैत्रिणीपासून अधिक मोठ्यापर्यंत, विशेष करून मुली या दिवसाची वाट पाहत असतात, कारण भावाचे औक्षण केल्यानंतर त्यांना ओवाळणी म्हणून छानशी भेट मिळत असते, बरोबर ना? दिवाळीतील भाऊबीज हा दिवस यमद्वितीया म्हणून ओळखला जातो. या दोन शब्दांचा एकमेकांशी कसा संबंध आहे तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. दिवाळीतील कार्तिक शुद्ध द्वितीया हा दिवस यमद्वितीया अर्थात भाऊबीज म्हणून आपण ओळखतो. बहीण आणि भावाचे नाते वृद्धिंगत करणारा हा दिवस आहे. सृष्टीत सर्वप्रथम यमाने यमीला बहीण भावाचे यांचे नाते, त्यांचे एकमेकांप्रती असलेले प्रेम, सद्भावना यांची जाणीव करून दिली. त्यामुळे यमीला समजले की परोपकार हा परमधर्म हा आहे. हा यमी यातूनच विद्वान झाली आणि तिने यमुना नदीचे रूप धारण केले. याचा उल्लेख पुराणामध्ये आहे. या दिवशी बहीण भावाला आणि चंद्राला सुद्धा ओवाळते. बहिणीला प्रत्यक्ष भाऊ नाही भेटता नाही आले तर ती चंद्राला पाहून ओवाळते. माझा भाऊ जिथे असेल तिथे तो सुरक्षित राहायला पाहिजे, सुरक्षित राहावा अशी प्रार्थना करते. त्या माझ्या भावाचे सगळे चांगले व्हावे अशी इच्छा व्यक्त करते. बहिणीची भावना भावापर्यंत चंद्राच्या माध्यमातून साजरा होते. त्यामुळे भाऊबीजेचा सण हा संध्याकाळी साजरा केला जातो. मित्रांनो, दिवाळीच्या विविध दिवसाच्या महत्त्व माहिती आम्ही गमभन या आपल्या यूट्यूब चॅनलवरून देत आहोत. आणखीही अशी रंजक गोष्टी ऐकत रहा. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा यातील सगळे व्हिडिओ बघण्यास सांगा आणि आपल्या चॅनलवर सबस्क्राईब, लाईक आणि शेअरसुद्धा करा. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीचे खूप खूप शुभेच्छा.